नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण इयत्ता नववीच्या वर्गाची विज्ञान आणि तंत्रज्ञान या विषयाची बालभारती प्रकाशनाची प्रात्यक्षिक कार्य नोंदवहीमधील भाग 2 प्रात्यक्षिक क्रमांक 4 पूर्ण करणार आहोत. पहा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला बालभारती प्रकाशनाची किंवा नवनीत प्रकाशनाची प्रात्यक्षिक वही पूर्ण करायची असेल तर या दोन्ही प्रकाशनाची प्लेलिस्ट आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. ती लिंक ओपन करा आणि आपली वही पूर्ण करून घ्या. प्रात्यक्षिक क्रमांक 4, शीर्षक तुमच्या शाळेजवळील छोट्या जलाशयामध्ये व त्याच्या सभोवताली आढळणाऱ्या विविध सजीवांची यादी करणे व त्यांच्या पोषण पद्धतीनुसार अन्नसाखळी व अन्नजाळे स्पष्ट करणे. साहित्य देण्यात आलेले आहे, कृती देण्यात आलेले आहे, आपल्याला निरीक्षण पूर्ण करायचे आहे. निरीक्षणावरून डबके किंवा जलाशय या परिसंस्थेमध्ये पुढील सजीव आढळले: ट्राऊट मासा, गोगलगाय, वनस्पती, प्लवक, छोटे मासे, मोठे मासे, खंड्या पक्षी, कोळंबी, बेडूक, साप, कासव, माशी आणि चतुर्किडा. आणि खाली तुम्हाला आकृती काढायची आहे, अन्न साखळी आणि अन्नजाळे यांची आकृती तुम्हाला त्या ठिकाणी काढायची आहे. पहा, या ठिकाणी आपण अन्न साखळीची आकृती काढलेली आहे. वनस्पती प्लवक, छोटे मासे प्राथमिक भक्षक, मोठे मासे द्वितीय भक्षक आणि खंड्या पक्षी तृतीय भक्षक. आणि शेजारील चौकटीत आपल्याला अन्नजाळेची आकृती काढायची आहे. पहा, अशा पद्धतीची अन्नजाळीची आकृती काढायची आहे. पुढे आहे निष्कर्ष अनुमान. अन्न साखळी म्हणजे परिसंस्थेतील सजीवांमध्ये अन्न व ऊर्जा हस्तांतरण करण्यासाठी होणाऱ्या आंतरक्रियांना अन्नसाखळी असे म्हणतात. अन्नजाळे म्हणजे परिसंस्थेतील अनेक अन्न साखळ्यांचे गुंतागुंतीचे व अनेक शाखा असलेले जाळे म्हणजेच अन्नजाळे होय. पुढे आहे बहुपर्यायी प्रश्न. 1. अन्न साखळीतील पहिल्या टप्प्यावर उत्पादक हे सजीव असतात. आपण उत्तरांसहित वाचू. 2. अन्न साखळीतील बेडूक हा सजीव द्वितीय भक्षक आहे. 3. अन्नजाळे हे दोनपेक्षा अधिक अन्नसाखळ्यांनी बनते. 4. विघटक नसते तर सर्वत्र कचऱ्याचे ढिगारे साठले असते.
पुढे आहेत प्रश्न. पहिला प्रश्न, परिसंस्था म्हणजे काय? उत्तर, जैविक आणि अजैविक घटक आणि त्यांच्यात होणाऱ्या परस्पर आंतरक्रिया यांनी मिळून बनलेल्या क्षेत्राला परिसंस्था असे म्हणतात. दुसरा प्रश्न, अन्नसाखळीमध्ये आणि अन्नजाळ्यामध्ये काय फरक आहे? उत्तर, अन्नसाखळी सरळ रेषेत चालणारी आंतरक्रिया होय. अन्नजाळे गुंतागुंतीचे आणि अनेक शाखा असलेली प्रक्रिया होय. तिसरा प्रश्न, अन्नसाखळीमध्ये किंवा अन्नजाळीतील एखाद्या घटकाच्या संख्येत घट अथवा वाढ झाली तर कोणकोणत्या समस्या निर्माण होतात? उत्तर, तर अन्नसाखळीमधील परस्पर संबंध बिघडतील, निसर्गातील समतोल पूर्णपणे बिघडेल, प्रत्येक पोषण पातळीतील सजीवांचे पोषण होणार नाही, अन्नसाखळी व अन्नजाळे यांच्यावर वाईट परिणाम होतील. चौथा प्रश्न, खालील चित्राच्या साह्याने अन्नजाळे रेखाटा, त्यामध्ये किती अन्नसाखळ्या आहेत? बघा, आपण त्या ठिकाणी अन्नजाळे रेखाटलेले आहेत. शेजारी दिलेल्या अन्नजाळे यामध्ये 18 अन्नसाखळ्या आहेत. त्यापैकी काही अन्नसाखळ्या खालीलप्रमाणे आहेत. गवत, नागतोडा, बेडूक, साप. दुसरे गवत, हरिण, कोल्हा, वाघ इत्यादी.